श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 12 नोव्हेंबर 2024, प्रबोधिनी एकादशी आहे, ज्याला आपण देवउठनी एकादशी म्हणत असतो. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील ज्या 11वा दिवस आहे असतो, ज्याला आपण कार्तिकी एकादशी म्हणतो. जसे आषाढी एकादशी महत्त्वाची आहे, त्याच पद्धतीने कार्तिकी एकादशी तेवढीच महत्त्वाची आहे. कारण आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू शेषशैलेतून जातात, म्हणजे ते निद्रा अवस्थेत जातात. कार्तिकी एकादशीला ते त्यांच्या शेषशैलेतून जागे होतात. ह्या 4 महिन्याचा काळ असतो, त्याला आपण चतुर्मास म्हणून ओळखला जातो. उद्या आहे चतुर्मासाची सांगता आहे. एकादशी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यातील एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असते. आपण कार्तिकी एकादशीला आणि आषाढी एकादशीला या जरी 2 एकादशी धरल्या तर संपूर्ण एकादशी केलेचे फळ मिळत असतं. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार असलेले प्रभू श्रीराम असो किंवा बाळकृष्ण असो, श्री स्वामी समर्थ असो, विठ्ठल असो, यांचे आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो. एकादशीच्या दिवशी कुठलाही उपवास केला जरी तुम्ही केला तरी आपल्याला अनंतपटीने फळ मिळत असतं. कुठलेही व्रत करा, शक्य असेल तर एकादशीचे व्रत आवर्जून करा, त्याचे फळ अनंतपटीने मिळते. पण हे व्रत करताना जसे तुम्हाला सांगितलं की सगळे एकादशी करा, शक्य होत नाही तर आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही एकादशी आवर्जून धरत असतात. तर या दोन पण आपण सेवा पण करत असतो. जर शरीर साथ देत असेल तर कुठलेही गोळ्या औषधं असेल तरी आवर्जून उद्या आपल्याला एकादशी करायची आहे. ज्यांना करणं शक्य नसेल त्यांनी सेवा केला तरी चालेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की व्रत केलं तर अनंतपटीने फळ मिळत असतं. त्याचे पद्धतीने कुठल्याही देवाची सेवा केली तर भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या कुठल्याही देवाची सेवा केली तरी अनंतपटीने फळ मिळणार आहे. थोडी जरी सेवा केली तरी अनंतपटीने फळ मिळणार आहे. तर आज तुम्हाला काय सेवा करायची आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. जसं की एकादशी धरायची आणि कुठलाही देव असो, असं म्हणतात की देव असं म्हणत नाही की फक्त उपवास करा, शेवटी तुमचे कर्म असतात त्याच्यानुसारच फळ मिळत असतं. एकादशी करा, एखाद्याला वाईट निंदा करत बसा तर असा कुठलाही देव तुमचे इच्छा पूर्ण करणार नाही. फक्त सेवा केला तरी चालेल. सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुमचा भोग आहे तो जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला केलेली वाईट कर्माची शिक्षा तुम्हाला मिळणार नाही. शेवटी प्रत्येकालाच मिळत असते. त्याचा भोग, त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. आता काय सेवा करायची सांगते मी. या दिवशी म्हणजे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या शेषशैलीतून जागे होतात. या दिवशी पांडुरंगांची सेवा करायची असते. तर बघा, भगवान विष्णूंची सेवा करायची असते.
त्याचप्रमाणे बाळकृष्णांची पण सेवा करायची असते. च्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. ज्यांना संतानप्राप्ती नाही आहे, संतानप्राप्ती हवी आहे वाटत आहे, तर विज्ञानाने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा. एकादशीच्या दिवशी नवरा बायकोनी एकत्र बसून आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सूक्त बोलायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं असतं. तर बघा, ते जे तीर्थ आहे ते स्वतः प्राशन करायचं असतं. ज्यांना संतान प्राप्ती आहे, आयुष्यात सगळं चांगलं झालं आहे, तर त्यांनीसुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर एकादशीच्या दिवशी अभिषेक करायचा असतो, सेवा करायची असते. बाळकृष्णांची मूर्ती, त्याचबरोबर प्रभू श्रीरामाची मूर्ती किंवा फोटो असो किंवा बघा भगवान श्री विष्णूंचा फोटो असो किंवा मूर्ती असो, पांडुरंगांची मूर्ती असो किंवा फोटो असो, त्यांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जेव्हा समुद्रमंथन झाले होते, समुद्रमंथनामधून अमृत बाहेर पडले, त्या अमृतमधून आपल्याला तुळशीचा जन्म झालेला होता. तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी अजिबात तोडायची नाही, तर आपल्याला तुळस अजिबात तोडायची नाही उद्या, आणि आपल्याला जल पण अर्पण करायचा नाही, कारण एक तुळशीचा निर्जरी उपवास असतो. उलट आपल्याला घरात तुळस लावायची आहे. तर बघा, ती आपल्याला भगवान विष्णूंना स्वरूप असलेली देवांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. शक्य असेल तर तुम्हाला 1000 विष्णूंची नावे जप करायचे आहे. त्याला आपण बघा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत असतो. तर बघा, विष्णू सहस्त्रनामावली हे 1000 नावे आवर्जून देवउठनी एकादशीला किंवा प्रबोधिनी एकादशीला आपल्याला या दिवशी म्हणायचे आहेत. शक्य असेल तर तेच म्हणा, तर नाही शक्य होत तर विष्णू गायत्री मंत्र किंवा पांडुरंगाचा मंत्र हे तुम्हाला ह्या मंत्राचा जास्तीत जास्त पठण करायचा आहे. त्याचबरोबर सेवा सांगते, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला पठण करायचे आहे. त्यातलं तुम्हाला काय शक्य होईल ते तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालेल, पण पठण केल्याने त्याचा फायदा अनंत पटीने मिळणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे की म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा, म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली पठण करायचं आहे. ज्यांना खरंच इच्छा आहे तर त्यांनी उद्या विष्णूंची आवडती सेवा तर व्यंकटेश स्तोत्रम त्याचं पठण करायचं आहे. तर उद्या रात्री 12 वाजता ज्यांना दिवसभरात काहीच म्हणजे शक्य होणार नाही, सेवा करणं शक्य झालं नाही, तर त्यांनी उद्या रात्री 12 वाजता 21 मंडल म्हणजे व्यंकटेश स्तोत्रमचं जर केलं 21 मंडल तर अतिशय उत्तम. तर 21 मंडल करायचंच आहे म्हणजे काय, तर 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. नाही शक्य होत तर दिवसभरात 1 वेळा, 3 वेळा किंवा 5 वेळा तुम्ही जरी केलं किंवा 7 वेळा केलं तरी तुमची इच्छा, पण रात्री जर 12 वाजता 21 वेळा तरी केलं तर अतिशय उत्तम.
शक्य झालं तरी बघा 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा काही प्रॉब्लेम नाही. रात्री किंवा दिवसभरात करा, पण रात्री केलं तरी खूप चांगलं फळ मिळणार आहे. तर बघा त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रम दिवसभरात पठण केलं तरी तुम्ही जर तुम्ही दिवसभर व्यंकटेश स्तोत्रम पठण केलं तर तुम्हाला रात्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ते आवर्जून रात्री 12 वाजता एक वेळा जरी म्हणजे एक वेळा जरी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण जरी केलं तर भगवान विष्णूंची एक जरी तुम्ही सेवा केली तर अनंतपटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. तर तुम्हाला कार्तिक एकादशीला त्याचं फळ मिळणार आहे, म्हणून जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. पण विष्णूंची असो, बाळकृष्णांची असो, महाराजांची असो, जी काही सेवा शक्य असेल तर तुम्हाला उद्या करायची आहे. तर बघा देवाला वाहिलेले तुळशीपत्र ते तुम्हाला बघा जर तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवर 1000 तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा 1000 नाव घेऊन तुम्ही जरी तुळशीपत्र बाळकृष्णांच्या मूर्तीवर जरी वाहिली तरी अतिशय उत्तम. तर बघा जी तुळशीपत्र आहे तर ती आपल्याला त्याच दिवशी म्हणजे तुळशीपत्र आपल्याला उद्या तिथेच ठेवायचे आहेत आणि ती दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायचे आहेत आणि ती निर्मला टाकायची आहेत. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. भगवान विष्णूंची कोणता जरी तुम्हाला मंत्र येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. जेवढं नामस्मरण, जेवढी सेवा कराल अनंतपटीने फायदा होणार आहे. उपवास करा, त्याचबरोबर सेवा ही महत्त्वाची आहे. सेवा करा आणि आपला जो भोग आहे तो कमी होत असतो. उपवास करायचा आणि खूप खायचं, तर निंदा करायची, अशा वेळी केलेली सेवा व्रतवैकल्य कधीही फली जाणार नाही. म्हणून जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.